हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आपली हिटवाली रेसिपी बनवणार आहे, बघा लक्षपूर्वक. आणि ही मेथी आहे फ्रेशवाली. मेथीले छोटे छोटे असे देठ ठेवा ठेवायचे आहे, जास्त नाही, कारण ते थोडे कडू मारते मग. आता याला स्वच्छ धुवून मी चिरून घेते. कढई तापाला ठेवलेली आहे आणि आता हे बेसन आहे, चण्याच्या डाळीचं बेसन आहे, अर्धी वाटी आहे. आता तेल वगैरे काही टाकायचं नाही याच्यात, आपण भाजून घेऊ बेसनला. छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे, तेल काही टाकायचं नाही आहे. आणि मेथी एक जुडी आहे, त्यानुसार मी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गरजेनुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता, पण खूप टेस्टी भाजी वाटते अशी. आणि आता थ थंडी आहे त्यामुळे मेथी छान राहते आरोग्यासाठी. असं स्लो गॅसवर बेसन छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं गोल्डन कलर आलेला आहे आपल्या बेसनला आणि खमंग असं सेंट सुटलेला आहे. आता काढून घेऊ, काढून घ्यायचं आहे आता. असं छान बेसन असं भाजून घ्यायचं. त्याच कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि गरम पण झालं. तीन ते साडेतीन चमच मी तेल टाकलेलं आहे. आता आपण मोहरी टाकू, थोडी तडतडू द्यायची आहे मोहरीला. आणि थोडं जिरं अर्धा चमच छोट्या चमचने, आणि असा कट केलेला लसूण दोन ते तीन पाकळ्या घ्यायचं आहे आणि गॅस स्लो करून घ्यायचं आहे, जळून जाते. आणि बारीक कट केलेला एक कांदा, आता याला छान फिरवून घ्यायचं आहे आणि कांद्याला छान परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा बिलकुल राहिला नाही पाहिजे. हे बघा, असं कांदा परतून झालेला आहे. अर्धा चमच आपण हळद टाकू आणि लाल तिखट आवडीनुसार, आणि याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता यामध्ये. झालं, आता परतून झालेलं आहे तिखट. तर यामध्ये आपण भाजलेलं बेसन टाकायचं आहे आणि आणखी छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स झालेलं आहे. मी मेथी धुवून चिरून ठेवली होती, ते आता यामध्ये टाकायचं आहे. कवळी कवळी घ्यायची पण मेथी कधी पण मेथी बेसन बनवताना, म्हणजे जाड जास्त पकून राहिली मेथी तर थोडी कडू होते. अशी कवळी आणि छोटे छोटे देठकाडं घ्यायचे आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ आपण नंतर टाकायचं आहे, कारण तर हे भा भाजी पूर्ण हे छोट बारीक होऊन जाते आणि गॅस वाढवायचा नाही आहे आता. हे बघा, छान अशी मेथी आपली मिक्स झालेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये.
आणखी याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान वाटते ही भाजी मेथी बेसन, खूपच सुंदर वाटते गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत. नक्की ट्राय करा. यामध्ये आपण पाण्याचा थोडा याला हपका द्यायचा असं, बस, खूप जास्त नाही टाकायचं आहे पाणी, कारण आपलं बेसन पण भाजून आहे आणि मेथी शिजायला काही वेळ लागत नाही. आणि छान आता वाफेमध्ये याला झाकण ठेवून वाफेमध्ये ठेवायचं. हे बघा, झाकण ठेवू आपण आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे झाकून. आता आपण यामध्ये सांबार टाकायचा आहे. झालं आपलं मेथी बेसन तयार. नक्की ट्राय करा, खूप छान वाटते, टेस्टी बनते आणि कमी वेळात कमी साहित्यात घरगुती साहित्यामध्ये छान असे रेसिपी राहते आपली, सिंपल साधी. हे बघा, मस्त छान असं सेंट येत आहे मेथीचा वगैरे, बेसन आपण भाजलं ना खूप छान वाटतं आहे. कशी वाटली रेसिपी? झाली आता. आता आपण याला गॅस बंद करू. हे बघा असे छान छान. आता गॅस बंद करून देते मी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.